जय शिवराय मित्रांनो, सर्व मराठ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे की आपली कुणबी नोंद येथे पहा. तर मित्रांनो, ऑनलाइन सर्व जिल्ह्यांचे याद्या डाउनलोड करा. तर मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये आपले तालुका व आपलं गावाचे नाव आहे का, त्या गावाच्या नावामध्ये आपले नाव आलेले आहे का, हे कसे पाहिजे तर ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मित्रांनो, त्या जिल्ह्यानिहाय याद्या कशा डाउनलोड करायच्या तर ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला SUBSCRIBE करायला बिलकुल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे. त्या टेलिग्राम चॅनलवर आपण कुणबी मराठा नोंद अभिलेख गावनिहाय याद्या डाउनलोड करा असं आपण सर्व याद्या टाकल्या आहे मित्रांनो. तर तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता आणि तुमच्या गावाचे नाव पाहून तुमचं नाव आहे का ते चेक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता या सर्व जिल्ह्यांची यादी आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता अकोला आहे, अमरावती आहे, अहमदनगर आहे, कोल्हापूर आहे, गडचिरोली आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जळगाव आहे, जालना आहे, ठाणे आहे, धाराशिव आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नाशिक आहे, परभणी आहे, पालघर आहे, पुणे आहे, बीड आहे, भंडारा आहे, हिंगोली आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, गोंदिया आहे, रत्नागिरी आहे, मुंबई उपनगर आहे, मुंबई शहर पण आहे मित्रांनो. तर यवतमाळ पण आहे मित्रांनो, रायगड, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर. तर अशा प्रकारे हे 36 जिल्ह्यांचे इथे याद्या आल्या आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या गावाची यादी कशी डाउनलोड करायची तर ती पाहू मित्रांनो. तर सर्वप्रथम तुमच्या जिल्हा निवडायचा आहे मित्रांनो. तर जिल्ह्याच्या पुढं एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं मित्रांनो. तर त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे या नवीन पेजवर रिडायरेक्ट होऊन जाशील मित्रांनो. तर तुम्ही त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर तुमचा जो पण जिल्हा असेल तुम्हाला तो तिथे दिसेल. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता जिल्हानिहाय कुणबी मराठा नोंदी असलेले दस्तऐवज. तर यावर क्लिक करायचे मित्रांनो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही परत एकदा नवीन पेजवर रिडायरेक्ट होऊन जाईल मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. परत एकदा तुमचे इथे जिल्हे ओपन होईल मित्रांनो. जे पण जिल्हा आहे तुमचा तो निवडायचा आहे मित्रांनो. जिल्हा निवडायच्या नंतर इथे ओकेवर क्लिक करायचं मित्रांनो. तर तुम्ही मित्रांनो पाहू शकता तुमच्या गावाचे संपूर्ण इथे तालुके दिसेल मित्रांनो. तरी मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता तुमचा जो पण तालुका आहे तो तालुका निवडायचा आहे मित्रांनो. तर तालुका निवडा. तालुका निवडल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. तुमचा तालुका निवडल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तालुका दिसेल, गाव दिसेल, अभिलेख दिसेल, अभिलेख उपप्रकार दिसेल, नाव दिसेल व डाउनलोडचा ऑप्शन दिसेल मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमचा कोणताही जे पण गाव असेल तर तुम्ही त्या गावाच्या नावावर क्लिक करून तुम्ही तुमच्या गावाची यादी डाउनलोड करू शकता मित्रांनो. आणि तुमचं मराठा कुणबी ही नोंद आहे का चेक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, ही संपूर्ण तुमच्या जेवढ्या तालुक्यामध्ये जेवढे पण गावं आहे तिथे तुम्हाला ती गावं दिसतील मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावाच्या याद्या डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, इथे कोणताही एक गाव निवडा मित्रांनो, तुमचं जे पण गाव असेल ते गाव निवडा आणि इथे डाउनलोडचं ऑप्शन आहे, तर डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करा मित्रांनो. तर इथे डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. तर तुम्हाला इथे डाउनलोड अगेन यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. डाउनलोड अगेनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचं PDF open होईल मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारे PDF आहे. तर या PDFमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे कुणबी लिहिलं असेल मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, हे शेती कुणबी अशा प्रकारे हे तुमची नोंद असेल मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावनिहाय याद्या पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या कोणत्याही गावाची यादी तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुम्ही त्या गावाच्या यादीमध्ये तुमचं मराठा कुणबी अशी नोंद आहे का ते चेक करू शकता मित्रांनो. तर इथं मित्रांनो, इथे खूप सारे संपूर्ण जिल्हे दिले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही त्या जिल्ह्यावर क्लिक करून तुम्ही तुमच्या गावाची यादी डाउनलोड करू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा मित्रांनो आणि तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलवर आपण कोणतेही नवीन अपडेट आल्यावर टाकत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची व्हिडिओ टाकलेले आहे, तर ते व्हिडिओ पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर अशाच नवनवीन योजनेची माहिती मिळत असते, तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, म्हणजे ते पण त्यांच्या यादीमध्ये नाव आहे का ते चेक करू शकतील.
चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.